प्रति माननीय जिल्हाधिकारी साहेब, बुलढाणा मार्फत उपविभागीय अधिकारी, खामगाव. विषय: 1 ऑगस्ट 2025 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त जिल्ह्यात शासकीय सुट्टी जाहीर करण्याबाबत विनंती. महोदय, मी रुपेश भाऊ अवचार, जिल्हाध्यक्ष, लहुजी विद्रोही सेना, बुलढाणा व सामाजिक कार्यकर्ते, खामगाव, आपल्या माध्यमातून विनंती करतो की डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला 1 ऑगस्ट बुलढाणा जिल्ह्यात शासकीय सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात यावी. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातून माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे सुट्टीसाठी मागणी होत आहे. मात्र अद्याप अधिकृत सुट्टी जाहीर झालेली नाही. डॉक्टर साठे यांच्या लेखणीतून व विचारातून लाखो वंचित, श्रमिक, दलित समाजाला न्याय व दिशा मिळाली. त्यांच्या जयंतीनिमित्त बुलढाणा जिल्ह्यात समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतले जातात, ज्यात शासकीय व निमशासकीय अधिकारी कर्मचारीही सहभागी होतात. ही सुट्टी म्हणजे फक्त विश्रांती नाही, तर सामाजिक परिवर्तनाच्या लढ्याला दिलेला सन्मान आहे. त्यामुळे 1 ऑगस्ट 2025 रोजी जिल्हास्तरीय सार्वजनिक शासकीय सुट्टी जाहीर व्हावी ही नम्र विनंती. आपला नम्र रुपेश भाऊ अवचार, जिल्हाध्यक्ष, लहुजी विद्रोही सेना, बुलढाणा. उपस्थित आकाश गायकवाड, सागर अवसरमोल, सचिन अवचार, विठ्ठल आवळे, गजानन साळवे, अनिल शेलारकर, गणेश चांदणे, सुमित हेलोडे व अन्य समाजबांधव उपस्थित होते.